नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम. ज्ञानगंगा घरोघरी हे ब्रीदवाक्य घेऊन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत B.Ed. अधिष्ठान अभ्यासक्रम EDU 405 शालेय विषयाचे अध्यापनशास्त्र मराठी या पाठ्यपुस्तकाचे आज आपण वाचन करूया. घटक 4, अध्यापनपूर्व आशयज्ञान अभिवृद्धी. अनुक्रमणिका, उद्दिष्टे, प्रास्ताविक, विषय विवेचन. मुद्दे आहेत: मराठी विषयासंदर्भात आशयज्ञान अभिवृद्धीची संकल्पना व महत्त्व. दुसरा मुद्दा आहे मराठी शिक्षकासाठी आवश्यक पूर्वज्ञानाचे व उत्तर आशय पातळीचे निर्धारण. तिसरा मुद्दा आहे मराठी आशयाच्या संरचनेतील घटकाचे स्थान, अन्य संबंधित संकल्पनांचा विचार. घटक 4, अभ्यासक्रमातील घटकाचा त्याच वर्गाच्या अन्य घटकांशी संबंध तसेच अन्य स्तरावरील घटकांशी संबंध. घटक 5, भारांशाच्या दृष्टीने घटकाचे महत्त्व. घटक 6, आवश्यक संदर्भ निश्चित व अभ्यास. पाठाचा सारांश, पारिभाषिक शब्द, अनुधावन कृती. अधिक वाचनासाठी पुस्तके येथे दिलेली आहेत. पाठाची उद्दिष्टे पाहूया. या घटकाचा अभ्यास केल्यानंतर तुम्ही समजू शकाल. तुम्ही अध्यापनपूर्व आशयज्ञान अभिवृद्धीची संकल्पना व महत्त्व सांगू शकाल. तुम्हाला मराठीच्या शिक्षकासाठी आवश्यक पूर्वज्ञानाचे व आशय पातळीचे निर्धारण करता येईल. आशयाच्या संरचनेतील घटकाचे स्थान व अन्य संबंधित संकल्पनांचा विचार स्पष्ट करता येईल. अभ्यासक्रमातील घटकांचा त्याच वर्गाच्या अन्य घटकांशी संबंध तसेच अन्य स्तरावरील घटकांशी असलेला संबंध सांगता येईल. पुढील मुद्दा, भारांशाच्या दृष्टीने घटकाचे महत्त्व व घटकातील कठीण किंवा अवघड भागांचा विचार स्पष्ट करता येईल. तुम्ही आवश्यक संदर्भांची निश्चिती करून अभ्यास करू शकाल. पाठाचे प्रास्ताविक आहे. तुम्ही या घटकाचा अभ्यास करण्यापूर्वी मराठी विषयाच्या ज्ञानशाखेच्या संरचनेचा अभ्यास मागील प्रकरणात केला आहे. अध्यापनपूर्व आशय ज्ञान अभिवृद्धी या घटकाच्या पुढील विवेचनावरून अध्यापकाला अध्यापन करण्यापूर्वी अनेक बाबी माहीत असणे आवश्यक आहे, हे तुमच्या लक्षात येईल. या घटकात मराठी आशयज्ञान अभिवृद्धीची संकल्पना व महत्त्व, आवश्यक पूर्वज्ञान व आशय पातळीचे निर्धारण या बाबी स्पष्ट केलेल्या आहेत. आशयाच्या संरचनेतील घटकाचे स्थान व अन्य संबंधित संकल्पनांचा विचार, अभ्यासक्रमातील घटकांच्या त्याच वर्गाच्या अन्य घटकांशी संबंध तसेच अन्य स्तरावरील घटकांशी असलेला संबंध यांचे विवेचन केलेले आहे. भारांशाच्या दृष्टीने घटकाचे महत्त्व, घटकातील कठीण भागांचा विचार, आवश्यक संदर्भांची निश्चिती व अभ्यास या नमूद केल्या आहेत. या सर्वांच्या आधारे मराठी विषयातील कोणत्याही घटकाच्या उपघटकाच्या अध्यापनासाठी तुमची पूर्वतयारी होईल. याचा तुम्हाला परिणामकारक अध्यापन करण्यासाठी निश्चितच उपयोग होईल. पाठाचे विषय विवेचन पाहूया. पहिला मुद्दा आहे मराठी विषयासंदर्भात आशयज्ञान अभिवृद्धी संकल्पना व महत्त्व. विद्यार्थ्यांच्या परिणामकारक अध्ययनासाठी शिक्षकाने स्वतः उत्तम तयारी करणे आवश्यक असते. अध्यापनाचा परिणाम शेवटी शिक्षकाच्या अध्ययनाच्या पूर्ततेवरच अवलंबून असतो. अध्यापनाच्या या तयारीत आपण जो आशय घटक शिकवणार आहोत तो का शिकवायचा, कसा शिकवायचा म्हणजेच उद्दिष्टांचा विचार, अभ्यासक्रमातील त्या आशय घटकाचे स्थान, हा आशय घटक शिकविताना नेमका कशावर भर द्यायचा, भारांशाच्या दृष्टीने आपण या आशय घटकाचे मूल्यमापन कसे करणार आहोत याचा विचार या आशय घटकाच्या तयारीत येत असतो. शिकवायच्या घटकाची पार्श्वभूमी, त्या घटकात आलेल्या संकल्पनांचा अर्थ, संदर्भ तसेच अन्य संकल्पनांशी संबंध इत्यादी बाबींबद्दल अधिक ज्ञान मिळवणे, समजावून घेणे व आत्मसात करणे याला आशयज्ञान अभिवृद्धी असे म्हणतात. मराठी विषयातील कोणताही पाठ्यांश व संबंधित पद्धती यांचा एकत्रित विचार करण्यापूर्वी मराठी शिक्षकाने संबंधित इयत्तेच्या पाठ्यपुस्तकाचे वार्षिक नियोजन, घटक नियोजन, त्या संदर्भात संबंधित घटकाचा, उपघटकाचा सखोल अभ्यास करावा. त्यासाठी त्याला किंवा तिला खालील बाबींचा अभ्यास करावा लागेल. 1. घटकानुसार पूर्वज्ञान निश्चिती. 2. पाठ्यांशाचे पृथक्करण म्हणजेच घटना, संकल्पना, शैली, नवे शब्द, म्हणी, अलंकार इत्यादी. 3. उद्दिष्टे व स्पष्टीकरणाची निश्चिती. 4. अध्यापनाच्या दृष्टिकोनातून पाठ्यवस्तूंचे संघटन व अध्यापन उपागमाची म्हणजे मार्गाची निश्चिती. 5. अध्यापन आकृतीबंध व अध्ययन अनुभवांची निश्चिती. 6. आधार प्रणालीचा विचार. 7. अध्यापन कौशल्याची निवड. 8. पाठ्यांशाचा पदबंध. 9. मूल्यमापन साधने. 10. पाठटाचनाचे लेखन.
याशिवाय तुम्हाला खालील बाबींचा सखोल अभ्यास करावा लागेल. मराठी विषयाच्या पाठ्यक्रमाची रचना, संबंधित घटकातील आशयाचा त्याच पाठ्यपुस्तकातील इतर घटकांशी संबंध तसेच इतर शालेय विषयांशी कोणता संबंध आहे हे अभ्यासून आवश्यक तेथे कसा समन्वय साधावयाचा याचा विचार करावा लागेल. नेहमी एकच अध्यापन पद्धती न वापरता त्यात विविधता आणावी. त्यासाठी अध्यापनाच्या प्रतिमानांचा विचार करावा. संबंधित शिक्षक हस्तपुस्तिकेचा अभ्यास करावा. घटकाचे अध्यापन करण्यापूर्वी किंवा घटकाचे अध्यापन प्रभावी होण्यासाठी आपणास संदर्भ ग्रंथांचा अभ्यास करावा लागेल. वरील सर्व बाबींचा विचार सखोलपणे केल्यास तुमच्यासमोर अध्यापनाचे एकत्रित चित्र उभे राहील. अध्यापनासाठी बौद्धिक, मानसिक व शारीरिक तयारी होईल. या सर्वांच्या आधारे अध्यापनासाठी अध्यापनपूर्व आशय ज्ञान अभिवृद्धी होईल. त्याचा तुम्हाला परिणामकारक अध्यापन करण्यासाठी निश्चित उपयोग होईल. एखाद्या घटकाची पूर्वज्ञान निश्चिती खालील उदाहरणाप्रमाणे होईल. नववीला मराठी पाठ्यपुस्तकातील बालकवींची निसर्ग विषयक कविता शिकवायची असेल तर पूर्वीच्या वर्गात बालकवींच्या शिकवलेल्या कविता विद्यार्थ्यांचे पूर्वज्ञान होईल. निसर्गरम्य कविता पूर्वी झाली असली तरी तेही पूर्वज्ञान होईल. लक्षात ठेवा, अध्यापनपूर्व आशयज्ञान अभिवृद्धीच्या अंतर्भूत असलेली वरील बाबींचा सखोल अभ्यास केल्यास आपले अध्यापन प्रभावी होऊ शकेल. घटक 2. मराठी शिक्षकासाठी आशय पूर्वज्ञानाचे व आशय पातळीचे निर्धारण. कोणत्याही घटक शिकवला जाण्यापूर्वी किंवा घटकाच्या अभ्यासक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला त्या घटकाच्या आशयासंबंधी व आविष्कार पद्धतीसंबंधी किमान काही गोष्टी माहीत असावयास लागतात, तरच तुम्ही तो विशिष्ट घटक अधिक डोळसपणे शिकवू शकाल. यालाच त्या घटकाचे अध्यापकासाठीचे पूर्वज्ञान असे म्हणतात. मानसशास्त्राच्या नियमाप्रमाणे कोणतेही नवे ज्ञान, नवे अनुभव हे नेहमी अन्य ज्ञानाशी, जुन्या अनुभवांशी जोडले जातात. तसाच तो कायमस्वरूपी लक्षात राहतात. अध्यापनापूर्वी तुम्ही जो घटक शिकवायचा आहे त्या संदर्भात उपलब्ध पुस्तकांचे वाचन करणे, आपल्या विषयात त्या संदर्भात प्रचलित घडामोडी, त्यासंबंधी झालेली संशोधने, अद्ययावत ज्ञानाची माहिती करून घेणे गरजेचे आहे. याशिवाय तुम्हाला त्या घटकातील क्लिष्ट भाग व नवे संबोध ज्ञात करून घेतले पाहिजेत. उदाहरणार्थ, इयत्ता सहावीच्या मराठी विषयाच्या पाठ्यपुस्तकात कृष्णामाई हा काकासाहेब कालेलकरांचा प्रवासवर्णनपर पाठ शिकवलेला आहे.
तर तुम्हाला या पाठासंबंधी पुढील तयारी करावयास हवी. काकासाहेब कालेलकर यांचे हिमालयातील प्रवास हे प्रवासवर्णन पुस्तक वाचावयास हवे. शिवाय इतर साहित्यिकांची प्रवासवर्णने पुस्तके वाचावयास हवी. उदाहरणार्थ गंगाधर गाडगीळ यांचे गोपुरांच्या प्रदेशात व सीता समुद्रापलीकडे, गोडसे भेडची यांचे माझा प्रवास, प्राध्यापक अनंत काणेकर यांचे धुक्यातून लाल ताऱ्याकडे, पु. ल. देशपांडे यांचे अपूर्वाई व अपूर्वरंग इत्यादी प्रवासवर्णने पुस्तके वाचावयास हवी. यांच्याशिवाय तुम्हाला रोजची वर्तमानपत्रे, नियतकालिके यामधून प्रवासवर्णनाविषयी माहिती तसेच प्रवासवर्णनासंबंधी झालेली संशोधने ज्ञात करून घेतलेली असली पाहिजेत. कृष्णामाई या घटकाच्या संदर्भात प्रवासाचा मार्ग निश्चित करण्यासाठी महाराष्ट्राचा व आंध्र प्रदेशाचा नकाशा, शाहू महाराजांच्या समाधीचे चित्र, समर्थ रामदास व शिवाजी महाराज यांच्या भेटीचे चित्र, कृष्णेच्या उगमाचे व संगमाचे चित्र, रामशास्त्री यांचे न्यायनिवाडा करतानाचे चित्र, कृष्णेला मिळणाऱ्या नद्या, त्यांचा आराखडा इत्यादी साहित्य गोळा करणे आवश्यक आहे. शिक्षणाची एक विशिष्ट संरचना आहे. यातील प्रत्येक विषयाची मांडणी सुद्धा चढत्या भाजणीची आहे. पूर्वी शिकवलेल्या भागाची पुढील इयत्तेमध्ये आवर्तने असतात. तो भाग परत पुढच्या इयत्तेमध्ये येतो. म्हणून आशयाचा विचार करताना तो कोणत्या इयत्तेसाठी, कोणत्या विद्यार्थ्यांसाठी स्पष्ट करावयाचा आहे व तो कोणत्या पद्धतीचा अवलंब केला तर सर्वात चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांना स्पष्ट होऊ शकेल, हे लक्षात घेणे आवश्यक आहे. लक्षात ठेवा, अध्यापनापूर्वी जो घटक शिकवणार आहात त्या संदर्भात उपलब्ध पुस्तकांची वाचन, प्रचलित घडामोडी, संशोधने, अद्ययावत ज्ञानाची माहिती इत्यादी बाबींचा सखोल अभ्यास केल्यास तुम्हाला अध्यापनाची पूर्वतयारी चांगली करता येईल. घटक 3 पाहूया. मराठी आशयाच्या संरचनेतील घटकाचे स्थान, अन्य संबंधित संकल्पनांचा विचार. विषय संरचना ही शिक्षण क्षेत्रातील अलीकडची संकल्पना आहे. जे ज्ञान, जी माहिती योग्य प्रकारे संरचित असते ती अधिक टिकाऊ स्वरूपाची असते. तसे प्रत्येक ज्ञानशाखेची स्वतःची एक अशी संरचना असते. या गृहीतकांवर ही संकल्पना आधारलेली आहे. विषय संरचना म्हणजे त्या विषयातील निरनिराळ्या आशयांची अशा प्रकारे मांडणी करणे की ही मांडणी अधिकाधिक सामान्यीकृत होऊन आपल्या विषयातील कोणत्याही घटकाचे ज्ञान आपल्याला त्या संरचनेत सहजगत्या दर्शविता येईल. घटकाला आपापल्या विषयाची संरचना माहीत असेल तर तो शिकवायचा घटक कशाचा उपविभाग आहे, कोणत्या अन्य घटकांशी संबंधित आहे हे आपल्या विद्यार्थ्यांना स्पष्ट करू शकेल.
व त्यामुळे ते ज्ञान अधिक टिकाऊ स्वरूपाचे असेल. व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असे म्हटले जाते. प्रत्येक व्यक्तीची विचार करण्याची पद्धती भिन्न असते. त्यामुळे मराठी विषयाची संरचना मांडताना एखादी व्यक्ती मराठीचा कसा कसा विकास होत गेला हेही सांगेल. तिच्या शाखेपर्यंत शाखोपशाखात कालानुरूप होणारा बदल दाखविण्याच्या दृष्टीने प्राचीन, मध्ययुगीन, अर्वाचीन, आधुनिक काळ त्यांच्या अनुषंगाने संरचना मांडून दाखवतील. तर दुसरी एखादी व्यक्ती मराठी विषयाची संरचना सामाजिक, धार्मिक, राजकीय, वैज्ञानिक, ललित अशा वर्गीकरणाच्या रूपात सुद्धा मांडू. एखादी व्यक्ती गद्य, पद्य, लेखन, व्याकरण इत्यादी घटकांचा विचार करून मांडील. एखादी व्यक्ती वरील तिन्ही प्रकारांचा एकत्रित विचार करून विषयाची संरचना मांडेल. प्रत्येक विद्याशाखेतील एक संरचना असते, म्हणजे मूळ विद्याशाखेच्या काही मुख्य भाग, शाखा व उपशाखा असतात. प्रत्येक शाखेत, उपशाखेत अनेक संबोधित असतात. संबंधित घटक हा त्या शाखेत कोठे येतो हे तुम्ही ज्ञान करून घेतले पाहिजे. त्या माहितीच्या आधारे तुम्ही आपली मूळ शाखा व उपशाखा कशा विकसित होत गेल्या हे जाणून घेऊ शकाल. पण त्यापेक्षा महत्त्वाचे म्हणजे माहितीच्या आधारे विशिष्ट घटकांची पार्श्वभूमी आपल्याला स्पष्ट होईल. शिवाय संबंधित घटक शिकवण्यापूर्वी त्या घटकाच्या संरचनेतील स्थानानुसार कोणकोणत्या संकल्पना माहीत असणे आवश्यक आहे हे आपल्याला समजेल. उदाहरणार्थ, इयत्ता पाचवीच्या मराठी विषयाच्या पाठ्यपुस्तकात राष्ट्रभक्तीपर किंवा देशभक्तीपर पाठ, कविता, लेख एकत्र करता येईल. उदाहरणार्थ, स्वातंत्र्याचा महोत्सव, प्रफुल्लचंद्र रॉय, आम्ही महाराष्ट्र कन्या, माझ्या मायदेशी. इयत्ता आठवीच्या मराठी विषयाच्या पाठ्यपुस्तकात राष्ट्रभक्तीपर किंवा देशभक्तीपर पाठ, कविता एकत्र करता येईल. उदाहरणार्थ, भारत माझा देश आहे, यदुनाथ थत्ते, वीर वामन जोशी, विद्याधर गोखले, सैनिकी रक्त, लक्ष्मीकांत तांबोळी, पाळीव पोपटास, काव्यविहारी. अशा प्रकारे घटक निर्मितीचा फायदा म्हणजे तुम्हाला सलग अध्यापनातून विद्यार्थ्यांच्या मनावर संस्कार करणे सुलभ होईल. त्यांच्या सामाजिक, राष्ट्रीय वा धार्मिक जागृती करणे, निरनिराळे लेखक व कवी यांच्या विचारांचा तुलनात्मक परिचय करून देऊन विद्यार्थ्यांचा दृष्टिकोन व्यापक व समृद्ध करता येईल. यानंतर तो घटक कसा शिकवायचा याचा विचार करणे आवश्यक ठरते. समजा तुम्हाला एखाद्या घटकाचे अध्यापन करावयाचे आहे, तर तुम्ही स्वतः कोणत्या कृती करणार याचे पूर्वनियोजन केले पाहिजे. उदाहरणार्थ, प्रश्न विचारणे, कथन करणे, शैक्षणिक साधन दाखवणे, उदाहरणार्थ सोडवणे, विविध दाखल्यांचा उपयोग करणे, फलक लेखन करणे, विद्यार्थ्यांचा प्रतिसाद स्वीकारणे इत्यादी. शिवाय तुमच्या कृतीस विद्यार्थी कोणता प्रतिसाद देणार आहे याचाही विचार करावा लागेल. उदाहरणार्थ प्रश्नाचे उत्तर देणे, श्रवण करणे, शैक्षणिक साधनांचे निरीक्षण करणे, प्रयोगाचे निरीक्षण करणे, तुम्ही सांगितलेली कृती करणे, फलक लेखन उतरवून घेणे, शंका विचारणे इत्यादी. अध्यापनाचा घटक कोणताही असो, तो परिणामकारक शिकवायचा असेल तर तो शिक्षक व विद्यार्थी कृती स्पष्टपणे मांडणे आवश्यक आहे. त्यासाठी घटकाचे संरचनेतील स्थान निश्चित झाल्यावर अध्यापन अध्ययन प्रक्रियेतील शिक्षक व विद्यार्थी यांच्या कृतीसंबंधी संकल्पना स्पष्ट करता आल्या पाहिजेत. लक्षात ठेवा, अध्यापन करण्यापूर्वी संबंधित पाठाचे आशयाच्या व आविष्करणाच्या दृष्टीने संरचनेतील स्थान शोधणे गरजेचे आहे. त्याचबरोबर अध्यापन अध्ययनाशी संबंधित संकल्पनांचा विचार केला तर आपले अध्यापन प्रभावी होऊ शकेल. घटक 4. अभ्यासक्रमातील घटकांचा त्याच वर्गाच्या अन्य घटकांशी संबंध तसेच अन्य स्तरावरील घटकांशी संबंध. तुम्ही ज्या वर्गाचा घटक अध्यापनासाठी निवडला असेल त्याच वर्गासाठी निश्चित केलेल्या त्याच विषयाच्या अभ्यासक्रमातील इतर घटकांशी असलेला संबंध माहीत असणे गरजेचे आहे. उदाहरणार्थ, इयत्ता 6वीला मराठी विषयाच्या पाठ्यपुस्तकात राम गणेश गडकरी यांचा गोकुळ हा पाठ त्यांच्या प्रेमसन्यास या नाटकातील भाग आहे. याच इयत्तेमध्ये म्हणजेच इयत्ता 6वीच्या मराठी विषयाच्या पाठ्यपुस्तकात वि. वा. शिरवाडकर यांचा जुलेखा हा पाठ त्यांच्या वीज म्हणाली धरतीला या ऐतिहासिक नाटकातील भाग आहे. किंवा उदाहरणार्थ इयत्ता 7वीच्या मराठी विषयाच्या पाठ्यपुस्तकात जयंत दळवी यांचा चोरी झाली नाही हा पाठ याच इयत्तेमध्ये म्हणजे इयत्ता 7वीच्या मराठी विषयाच्या पाठ्यपुस्तकात शरदचंद्र गोखले यांच्या प्रायश्चित्त हा पाठ. वरील दोन्ही इयत्तांमध्ये नाटक प्रकारांचा समावेश झालेला दिसून येतो. शिवाय अभ्यासक्रमातील नाटक नाट्य प्रकाराचा त्याच वर्गाच्या अन्य घटकांशीही संबंध आलेला आहे. अन्य स्तरावरील घटकांशी संबंध पाहूया. तुम्हाला नाटक या घटकाचे अध्यापन करावयाचे असेल तर त्याच प्रकाराच्या पाठांचा इतर कोणकोणत्या इयत्तांमध्ये समावेश केलेला आहे हे पाहावे लागेल. उदाहरणार्थ, इयत्ता 8वीच्या मराठी विषयाच्या पाठ्यपुस्तकात रा. ग. गडकरी यांचा प्रेमसन्यास या नाटकात गोकुळाची साक्ष हा पाठ भाग पाठ म्हणून आलेला आहे. यापूर्वी म्हणजे इयत्ता 6वीमध्ये मराठी विषयाच्या पाठ्यपुस्तकात रा. ग. गडकरी यांच्या प्रेमसन्यास या नाटकातील गोकुळ हा पाठ आलेला आहे. या दोन्ही भागांचा परस्पर संबंध लक्षात घेणे आवश्यक ठरते. किंवा इयत्ता 9वीच्या मराठी विषयाच्या पाठ्यपुस्तकात प्र. के. अत्रे यांचे एकेकाचे वेड हा पाठ आलेला आहे.
हा पाठ त्यांच्या साष्टांग नमस्कार या नाटकातील भाग आहे. या दोन्हीही विनोदी नाटककारांनी आपापल्या शैलीत कशी मजा आणली आहे याचा तुलनात्मक अभ्यास करणे आवश्यक ठरते. म्हणजे नाटक या आविष्कार प्रकाराचा अन्य स्तरावरील त्याच तऱ्हेच्या घटकांशी असलेला संबंध स्पष्ट होतो. त्या दृष्टीने तुम्हाला याप्रमाणे अभ्यास करावा लागेल. लक्षात ठेवा, अध्यापन घटक ज्या वर्गाचा असेल त्याच इयत्तेसाठी निश्चित केलेल्या त्याच विषयाच्या अभ्यासक्रमातील इतर घटकांशी असलेला संबंध शोधणे व त्या घटकाचा त्या वर्गाच्या आधी व नंतरच्या स्तरावरील अभ्यासक्रमात कोठे कोठे संबंध येतो हे स्पष्ट झाले तरच अध्यापन घटक प्रभावी होईल. घटक 5, भारांशाच्या दृष्टीने घटकांचे महत्त्व. घटकातील कठीण किंवा अवघड भागांचा विचार. अध्यापन करण्यापूर्वी तुम्ही जो घटक शिकवणार आहात त्या घटकावर परीक्षेत विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांवर आपले लक्ष हवे. अध्यापनातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, यांच्यातील सुप्त गुणांचा विकास, मूल्य रुजवणे इत्यादी सर्व जरी खरे असले तरी शेवटी प्रत्येक विद्यार्थी हा आपल्या अध्ययन घटकाकडे परीक्षेच्या दृष्टिकोनातूनच पाहत असतो. परीक्षा पास झाल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही. विशेषतः इयत्ता 10वी व इयत्ता 12वीचे विद्यार्थी परीक्षार्थी बनलेले असतात. त्यामुळे कोणताही घटक अध्यापन करण्यापूर्वी भारांशाच्या दृष्टीने त्या घटकास किती महत्त्व आहे, एकूण गुणांमध्ये भारांश त्या प्रकरणात दिलेला आहे याचाही विचार अध्यापन करण्यापूर्वी शिक्षकाने करणे आवश्यक आहे. तसेच विद्यार्थ्यांना त्या अध्यापन घटकावर कोणकोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात, ते किती गुणांचे असतील याबाबत माहिती देणे उपयुक्त असल्याने त्या संदर्भातही शिक्षकाने परीक्षांमध्ये येऊन गेलेल्या प्रश्नांचा अभ्यास करणे आवश्यक आहे. या भारांशाचे प्रश्न काढताना हा आशय घटक आपण का शिकवणार आहोत म्हणजे त्या घटकाचे अध्यापन हेतू किंवा उद्दिष्टे डोळ्यासमोर ठेवावीत. त्यामुळे काही सोपे, एखादा जरा अवघड असा प्रश्न लागेल. शिवाय हे प्रश्न दीर्घोत्तरी किंवा लघुत्तरी असतील हेही निश्चित करावे लागेल. मगच प्रश्न काढणे अधिक सोयीचे होईल. म्हणजेच प्रश्न काढताना त्या घटकातील आशय, त्या घटकाची उद्दिष्टे, प्रश्न प्रकार या तिन्ही गोष्टींची जाणीव ठेवावी लागेल. उदाहरणार्थ, इयत्ता 5वीच्या मराठी विषयाच्या पाठ्यपुस्तकात सामाजिक कविता यांच्या अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले यांची अखंड नावाची कविता आहे. या कवितेवर साधारणपणे दीर्घोत्तरी, लघुत्तरी, वस्तुनिष्ठ प्रश्न विचारले जाऊ शकतात. उदाहरण म्हणून काही प्रश्न इथे दिलेले आहेत ते पहा.
दीर्घोत्तरी प्रश्न, महात्मा फुले यांच्या मते जगाला सुखी करण्यासाठी आपण कसे वागावे व कसे वागू नये ते लिहा. लघुत्तरी प्रश्न, फुले यांच्या मते विद्येची उपासना कोणी करावी? दुसरा प्रश्न येईल, फुले यांच्या मते सत्सद्विवेक बुद्धीमुळे कोणता फायदा होतो? वस्तुनिष्ठ प्रश्नांमध्ये जो इतरांचे कल्याण करतो तो त्याच्या कामात त्याला डॅश येते, म्हणजे कंसामध्ये उत्तर दिले स्मृती, गती, यश. दुसरा प्रश्न आहे, जगात सत्याने वागावे यात स्वतःचे डॅश असते, म्हणजे हित, मोठेपणा, शहाणपणा. याप्रमाणे प्रश्न आपण काढू शकतो. भारांशाच्या दृष्टीने घटकाचे महत्त्व केवळ परीक्षेच्या दृष्टीने नव्हे तर पाठ्यपुस्तकातील एकूण पाठांच्या तुलनेत भारांशाच्या दृष्टीने घटकाचे महत्त्व शिक्षक म्हणून तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. घटकातील कठीण किंवा अवघड भागांचा विचार करताना अध्यापन पूर्वी आपण जो घटक शिकवणार आहोत त्या घटकावरील मध्यवर्ती कल्पना कोणती आहे व त्यास पूरक संकल्पना कोणत्या आहेत ते तुम्हाला ज्ञात करून घ्यावे लागेल. तसेच त्या घटकातील कठीण संकल्पना, गौण संकल्पना कोणत्या व ज्ञात संकल्पना कोणत्या हे जाणून घ्यावे लागेल. त्या संकल्पना शिकवण्यामागची कारणे ज्ञात करून घ्यावी लागतील. उदाहरणार्थ, इयत्ता 9वीच्या मराठी विषयात भारतीय लोकांचा व्यापार हा घटक अध्यापन करावयाचा आहे. या घटकाचे सुरुवातीला विषय संरचनेतील स्थान शोधावे, संरचनेतील उपघटक शोधावा, लेखकाचा परिचय करून घ्यावा. त्या घटकामध्ये कोणते कठीण संबोध किंवा कठीण संज्ञा आहेत, वाक्प्रचार कोणते आहेत, मध्यवर्ती कल्पना कोणती आहे, बोधप्रद वाक्य कोणते आहे, अध्यापनाचे सूत्र कोणते आहे, संदर्भ ग्रंथ कोणता वापरायचा इत्यादी गोष्टींचा विचार करावा लागेल. लक्षात ठेवा, भारांशाचे दृष्टीने घटकांचे महत्त्व केवळ परीक्षेचा भाग म्हणून विचारात न घेता मराठी विषयाच्या संरचनेच्या दृष्टीने माहीत असावे. शिवाय घटकातील कठीण म्हणजेच अवघड भागांचा विचारही करावा, तरच तो घटक अध्यापन करताना प्रभावी होईल. घटक 6, आवश्यक संदर्भ निश्चिती व अभ्यास. तुम्ही अध्यापनासाठी जो घटक निवडला असेल त्या घटकासंदर्भात अन्य काही पुस्तकांचे वाचन केले पाहिजे. त्यामुळे त्या घटकाचे सखोल ज्ञान आत्मसात करण्यास व अध्यापनाची परिणामकारकता वाढविण्यास मदत होईल. उदाहरणार्थ, इयत्ता 9वीच्या मराठी विषयाच्या पाठ्यपुस्तकामध्ये काळे केस हा ना. सी. फडके यांचा पाठ आलेला आहे. हा त्यांचा लघुनिबंध आहे. हा पाठ अध्यापन करण्यापूर्वी तुम्हाला किमान ना. सी. फडके यांचे कोणकोणते लघुनिबंध संग्रह आहेत हे पाहावे लागेल. उदाहरणार्थ ना. सी. फडके यांचे काही लघुनिबंध पुढीलप्रमाणे: गुजगोष्टी, आंबट द्राक्षे, बाजार, धूम्रवलये, पहिला पांढरा केस, हरवली म्हणून सापडली इत्यादी. विद्यार्थ्यांना अधिक लघुनिबंधाबद्दल माहिती दिली तर त्या विषयाबद्दल तुम्हाला असलेली आस्था त्यांच्यापर्यंत पोहोचते. म्हणून इतर साहित्यिकांचे लघुनिबंधही तुम्ही या घटकांच्या अध्ययनापूर्वी अभ्यासावेत. इतर साहित्यिकांचे लघुनिबंध पुढीलप्रमाणे. उदाहरणार्थ वि. स. खांडेकर यांचा लघुनिबंध वायुलहरी, अविनाश, चांदण्यांतील सकाळ इत्यादी. प्राध्यापक अनंत काणेकर यांचे लघुनिबंध शिंपले आणि मोती, पांढरी शिडे, तुटलेले तारे इत्यादी. कुसुमावती देशपांडे यांचे मृगाचा पाऊस, मध्यरात्र, चंद्रास्त, मध्यान्ह इत्यादी लघुनिबंध. लक्षात ठेवा, अध्यापनापूर्वी जो विषय घटक शिकवणार आहात त्या घटकांशी संबंधित त्या लेखकाचे व इतर साहित्यिकांचे साहित्य अभ्यासले गेले तरच अध्यापन प्रभावी होईल. पाठाचा सारांश पाहूया. शिक्षकांनी अध्यापनापूर्वी आशयज्ञान अभिवृद्धी होण्यासाठी धड्याचे किंवा कवितेचे पाठनियोजन करताना याचे, त्यांचे ते किंवा तिचे संपूर्ण अभ्यासपूर्वक वाचन करणे आवश्यक आहे, हे सांगावयास नको. या वाचनातून त्या त्या धड्यातील किंवा कवितेतील विचारांचा, कल्पनांचा सर्वांगीण अभ्यास तर व्हावाच, परंतु त्यासोबत त्या विषयाशी संबंधित अशी अवांतर माहिती तयारीच्या दृष्टीने आवश्यक असेल तर ती प्राप्त केली पाहिजे. धडा जर कादंबरीतील प्रकरण असेल तर ते संपूर्ण कादंबरीचे वाचन करणे अपेक्षित आहे. जर एखादा नाट्यप्रवेश असेल तर संपूर्ण नाटकाचे वाचन होणे अपेक्षित आहे. निबंध किंवा लघुनिबंध, खंडकाव्य, दीर्घ काव्यातील काही निवडक ओळी अध्यापन करावयाच्या असतील तर मूळ कलाकृती नजरेखाली घालणे गरजेचे आहे. धड्याला किंवा कवितेला जर काही सामाजिक, ऐतिहासिक पार्श्वभूमी असेल तर तिच्याविषयी माहिती मिळवावी लागेल. शिवाय कठीण शब्द, संदर्भ, व्यक्तींचे नामोल्लेख, घटना, प्रसंगाचा निर्देश या सर्वांच्या स्पष्टीकरणासाठी पुरेशी माहिती शिक्षकांनी मिळवून ठेवावी. त्यासाठी शब्दकोश, ज्ञानकोश, चरित्रकोश, संस्कृतिकोश, वाङ्मय इतिहास इत्यादी संदर्भग्रंथांचे सहाय्यक म्हणून घ्यावे लागेल. अवांतर वा पूरक वाचनासाठी काय सुचवावे लागेल यासंबंधी शिक्षकांनी तयारी ठेवावी. अशा रीतीने वरील गोष्टींची दखल घेतली तरच अध्यापनापूर्व शिक्षक आशयज्ञान अभिवृद्धी निर्माण होईल.
पाठातील पारिभाषिक शब्द आलेले आहेत. अभिवृद्धी, निर्धारण, आशयज्ञान आणि भारांश. अनुधावन कृती दिलेली आहेत आणि अधिक वाचनासाठी पुस्तकेसुद्धा इथे दिलेली आहेत. धन्यवाद.